नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा किचन रुटीन या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आलूचे पराठे. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेते, त्यामध्ये थोडंसं नमक आणि थोडासा ओवा क्रश करून टाकूयात. ओवा क्रश करून टाकला की पिठाचा सुगंध येतो आणि पराठे रुचकर लागतात. आता हे झालं की आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे पीठ पातळ होणार नाही. तर पीठ व्यवस्थित मळून एक 15 ते 20 मिनिट पीठ भिजत आपण साईडला ठेवूयात. तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर याला आता आपण साईडला ठेवून देऊयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इकडं बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते सोलून घेऊयात आणि त्याला मॅश करून घेऊयात. बटाटे व्यवस्थित मॅश झाली की आपण पराठ्याला लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथं 5-7 मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्तच घेते, आमच्यात तिखट जास्त लागतं, त्यासाठी थोड्या जास्त मिरच्या घेतलेत. थोडा लसूण, अद्रकचा तुकडा आणि कढीपत्ता हे सर्व बारीक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी कसं बारीक केले ते. आता इथं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे, त्यातमध्ये जिरं, मोहरी आणि आपण मिक्सरला बारीक केलेली मिरची छान अशी 2 मिनिट परतून घेऊयात. परतून झालं की थोडीशी हळद टाकूयात. आता हळद व्यवस्थित मिक्स करून झाली की हे मिश्रण आपण बटाट्यामध्ये मॅश केलेल्या बटाट्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हात ते मिक्स करून घेऊयात. मुलांना आलूचे पराठे खूप आवडतात आणि त्यांच्यासाठी आवर्जून करावेच लागतात. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे आणि आता पीठसुद्धा 20 मिनिट चांगलं भिजलेलं आहे. तर आता एक चम्मचभर तेल टाकून आपण पुन्हा एकदा पीठ कणिक व्यवस्थित मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता कणिक किती छान मळली गेली. आता यातमध्ये पाहिजे तेवढं स्टफिंग बसू शकतं. आता आपण चपाती एवढा गोळा करून घेऊयात, छोटासा, चपातीपेक्षा छोटासाच घ्यायचा.
आणि व्यवस्थित वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा गोल गोल. आणि हा जो सारण आहे बटाट्याचं ते आपण भरून घेऊया. आणि आता मस्तपैकी पराठा लाटून घेऊयात. आमच्या घरात आठवड्यातून 2 वेळा तर बटाट्याचे पराठे बनतातच बनतात. आमच्या मुलांना खूप आवडतात. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. हलक्या हाताने पराठे लाटायचे म्हणजे पराठे जास्त फुटले जात नाहीत, नाहीतर सगळं स्टफिंग बाहेर येऊ शकतं पराठा फुटून. तुम्ही बघू शकताय थोडं थोडं स्टफिंग बाहेर येते, पण काय हरकत नाही. खरपूस असे भाजून घेऊयात. तवात थोडं तेल टाकून घेऊयात आणि आता पराठा टाकूयात. पराठा भाजतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा तयार करून घेऊयात. दुसरा पराठा सुद्धा आपण भाजून घेऊयात. तुम्ही हे पराठे दह्याबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता. मुलांना जसे आवडतात तसे आपण खाऊ शकतो.
आणि खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे. असे पराठे बनवाल तर मुलं एक पराठा जास्तच खातील आणि खुश होतील. तुम्ही बघू शकता पराठा कसा खरपूस भाजलेला आहे. आता आपण दुसरा पराठासुद्धा भाजून घेऊयात. तुम्ही काही लावू शकता, तेल लावू शकता, तूप लावू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि तुम्ही बघू शकता पराठा कसा फुलतो आहे. आणि खायला एकदम टेस्टी आणि चविष्ट असे पराठा बनतो. पराठे कसे झाले आहेत तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पराठ्याची रेसिपी आवडली की नाही ती. नमस्कार, thank you.